नमस्कार मित्रांनो, path Purava चॅनलवरती मी सुमित तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आपल्या path Purava चॅनलवरती आपली मोहीम सुरू एकाची आणि जबाबदारी सर्वांची. तर मित्रांनो, या मोहिमेअंतर्गत माहिती अधिकार कायद्यासंदर्भात एक अतिशय महत्त्वाची व्हिडिओ मी आज आपल्या माहितीसाठी घेऊन आलो आहे. मित्रांनो, बऱ्याचशा वेळेला माहिती अधिकारामध्ये अर्ज केल्याच्या नंतर कोणत्याही प्रकारची माहिती मिळत नाही आणि वरतून माहिती तर देत नाहीत, परंतु अशा कंडिशन आपल्याला बघायला मिळतात. या ठिकाणी मागे स्क्रीनवरती तुम्हाला दिसतंय, आपण आज जे प्रकरण हाताळणार आहोत त्याच्यामध्ये ग्रामसेवक किंवा ग्रामविकास अधिकारी यांनी माहिती अधिकारामध्ये भरमसाठ पैसे भरायला सांगितलेले आहेत आणि वरतून गुन्हा दाखल करण्याची धमकी किंवा दमदाटी ते अर्जदाराला देत आहेत. मित्रांनो, या ठिकाणी माहिती अधिकार अर्ज केल्यानंतर माहिती देणं हे लांबच राहिलं, परंतु या ठिकाणी जो अर्जदार आहे त्याच्यावर गुन्हा दाखल करू, म्हणजे अर्ज तुम्ही माहिती का मागितली म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल करायला अधिकारी निघाले. म्हणजे अशा प्रकारची दमदाटी ही बेकायदेशीरपणे दमदाटी हे अधिकारी करत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये अर्जदाराचं मन खच्चीकरण झालेलं आहे. तो नेमकी हे काय प्रकार आहे की आपण माहिती अधिकार अर्ज करायचाच नाही आहे का? म्हणजे माहिती अधिकार अर्ज केल्याच्या नंतर अधिकारी कशा प्रकारे आपल्यावर गुन्हा दाखल करू शकतील? नेमकी हा प्रकरण काय आहे? खरंच असा गुन्हा दाखल होतो का? किंवा मित्रांनो, या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून जे अर्जदार आहे त्यांनी काय केलं आहे, प्रथम अपील दाखल केलेलं आहे आणि हा सगळा प्रकार दमदाटीचा प्रकार घडला, अधिकारी गुन्हा दाखल करणारे हा प्रकार घडला, तर या प्रकरणावर प्रथम अपिलामध्ये असं ठोस कायदेशीर म्हणणं मांडू शकतो का, जेणेकरून त्या अधिकाऱ्यावरच गुन्हा दाखल करण्याची वेळ येईल? मित्रांनो, असं घडू शकतं का? तर या संदर्भातच तपशीलवार माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्टेप बाय स्टेप आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काय बघणार आहोत, तर बघा, प्रथम अपील दाखल केलेला आहे, कायदेशीर खडसावणी कशी करावी. तर मित्रांनो, प्रथम अपिलाच्या कामी आपण कायदेशीर खडसावणी कशी करू शकतो, त्याच पद्धतीने प्रथम अपिलात आपण काय बोलायचं आहे. मित्रांनो, प्रथम अपील दाखल केलेलं आहे, पण ते प्रथम अपिलाच्या वेळी आपण काय बोलायचं आहे, तर या चर्चा आपण या ठिकाणी करणार आहोत. कसं म्हणणं मांडावं, तर लेखी द्यावं का? प्रथम अपिलाच्या कामी आपलं म्हणणं लेखी असलं पाहिजे का, ते कधी द्यावं, काय करावं? मित्रांनो, त्याचा नमुना काय आहे? जर आपल्याला म्हणणं लेखी द्यायचं असेल तर त्याचा नमुना काय आहे? तर मित्रांनो, या सर्व तपशीलवार माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण घेणार आहोत. ही व्हिडिओ थोडीशी मोठी होईल, परंतु कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे चॅनलवरती येणारे सर्व नवनवीन अपडेट्स तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती पहिले बघायला मिळतील. कोणताही उशीर न करता आपण सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला.
तर मित्रांनो, या ठिकाणी मागे स्क्रीनवरती तुम्हाला एक विषय दिसतोय बघा, या ठिकाणी अत्यंत गंभीर, या ठिकाणी प्रथम अपिलाच्या कामी आपण अशा पद्धतीने म्हणणं मांडायचं आहे लेखी स्वरूपात, जेणेकरून आधीचा जो प्रकार जनमाहिती अधिकाऱ्याने आपल्यासोबत केला आहे, म्हणजेच काय, आम्ही गुन्हे दाखल करू, आम्ही असं करू, आम्ही माहिती देत नाही, हे नाही ते नाही, हा जो प्रकार काय जो घडलेला होता त्याबाबत त्याला सुद्धा जाणीव व्हावी किंवा प्रथम अपील अधिकाऱ्याला सुद्धा जाणीव व्हावी की ह्याच्याकडे परिपूर्ण कायद्याचं नॉलेज आहे, हा सर्व नियम नियमावली घेऊन हा इथं आलेला आहे आणि याच्या पुढं आपण बोलू शकत नाही, अशा पद्धतीचा समज हा प्रथम अपील अधिकाऱ्याचा झाला पाहिजे आणि जनमाहिती अधिकाऱ्याला सुद्धा चांगला धडा शिकवला गेला पाहिजे. तर या ठिकाणी बघाल तुम्ही तर या ठिकाणी कोपऱ्यामध्ये मी लिहिलं आहे की अत्यंत गंभीर, हा विषय अत्यंत गंभीर आहे. या ठिकाणी दिनांक तुम्ही टाकायचा आहे. बघा, mahiticha adhikar अधिनियम 2005 प्रथम अपिलाच्या कामी लेखी म्हणणे कम तक्रार, म्हणजे आपली तक्रार सुद्धा आहे आणि आपलं लेखी म्हणणं सुद्धा आहे. या ठिकाणी हे लेखी म्हणणं आपण कोणाला सादर करतोय? माननीय प्रथम अपिलीय अधिकारी तथा विस्तार अधिकारी ग्रामपंचायत. या ठिकाणी जनमाहिती अधिकारी म्हणजेच ग्रामसेवक आहे. ग्रामसेवकाने आपल्याला माहिती दिली नाही म्हणूनच त्याची तक्रार किंवा त्याचे दुसरा प्रथम अपील जो आपण दाखल केलेला आहे तो विस्तार अधिकारीकडे केलेला आहे आणि विस्तार अधिकाऱ्याला आपण हे म्हणणं सादर करत आहोत. या ठिकाणी तक्रारदार अर्जदाराची किंवा तक्रारदाराचे संपूर्ण नाव, संपूर्ण पत्ता आपण लिहायचा आहे. त्यानंतर जनमाहिती अधिकाऱ्याचा तपशील, या ठिकाणी जो जनमाहिती अधिकारी आहे त्याचा तपशील आपल्याला लिहायचा आहे. त्याच्यानंतर प्रथम अपीली अधिकारी यांचा तपशील, प्रथम अपीली अधिकारी कोण आहेत, या ठिकाणी पंचायत समितीमध्ये जे आहेत प्रथम अपीली अधिकारी, विस्तार अधिकारी, त्यांना आपण अर्ज लिहिला आहे. ज्या आदेशाविरुद्ध तक्रार केली आहे तो आदेश मिळाल्याचा दिनांक या ठिकाणी 25/4/2024 रोजी मोघम आदेश देऊन अर्जदाराला भरमसाठ पैसे भरण्यास सांगितले आहेत म्हणून तक्रार करण्याचे प्रयोजन आहे. मित्रांनो, एक थोडी थोडकी माहिती मागवली आहे, त्याच्यासाठी 4 ते 5 4,500 रुपये भरण्यासाठी हे कळवलं गेलेलं आहे अर्जदाराला आणि म्हणूनच हा तक्रार आणि प्रथम अपील दाखल झालेले आहे की भरमसाठ माहिती या ठिकाणी भरमसाठ पैसे भरायला सांगितलेले आहेत. नंबर 6 बघा, माहितीचा तपशील, माहिती अधिकार अर्ज अर्जासोबत जोडित आहे. सदर अर्जात आवश्यक माहितीचा तपशील नमूद आहे. या ठिकाणी या तक्रार अर्जासोबत आपल्याला आपण जो जनमाहिती अधिकाऱ्याकडे माहिती अधिकार अर्ज केला आहे तो सुद्धा जोडायचा आहे. म्हणजे ज्या वेळेला ही सुनावणी लागेल त्यावेळेला त्या समोरच्या अधिकाऱ्याला सुद्धा कळतं की यांनी नेमकी काय माहिती मागितलेली आहे ती. त्यानंतर माहितीशी संबंधित विभाग कोणता आहे तर ग्रामपंचायत विभाग, म्हणजे ग्रामपंचायत तुमचा जो पत्ता आहे तो ग्रामपंचायत या ठिकाणी पद्धतशीर लिहायचा आहे. या ठिकाणी 8 बघा, म्हणणे कम तक्रार दाखल करण्याची कारणे व प्रकरणाची वस्तुस्थिती. या ठिकाणी बघा, या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आपल्याला प्रकरणाला. बघा, अतिशय महत्त्वाचा विषय आहे. या ठिकाणी अर्जदार श्री, अर्जदारचं नाव, यांनी दिनांक 4/4/2024 रोजी माहिती अधिकार अर्ज ग्रामपंचायत या ठिकाणी तालुका या कार्यालयातील जनमाहिती अधिकारी यांच्याकडे दाखल केला होता. संबंधित जनमाहिती अधिकारी यांनी सदर अर्जावर कारवाई करताना अर्जदाराने मागितलेली माहिती आपल्या विभागाशी संबंधित आहे का हे तपासून माहिती देण्याबाबत कामकाज करायला हवे होते. माहिती अधिकार अर्ज प्राप्त होता जनमाहिती अधिकारी यांनी, हे शासन परिपत्रक आहे 2017 रोजी हे प्रसिद्ध झालं आहे. या शासन परिपत्रकानुसार या ठिकाणी हे बघा, 10व्या दिवसापर्यंत माहितीच्या शुल्काची रक्कम अर्जदारास जलद गती टपालाने टपाल खर्चासह तपशीलवार कळवावी असे सुस्पष्ट आदेश शासनाचे आहेत. बघा, जनमाहिती अधिकारी यांनी जाणून बुजून वेळ घालवत दिरंगाई करून दिनांक 25/4 रोजीच्या पत्रानुसार माहितीची अंदाजे रक्कम 4478 इतकी भरण्यासाठी आदेश दिलेले आहे. परंतु सदर आदेशात एकूण पृष्ठसंख्या किती आहे याचा कोणताही तपशील नमूद केलेला नाही. संबंधित अधिकारी यांनी वर नमूद केल्याप्रमाणे शासन आदेशांचे भंग केलेले आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला माहिती की एका A4 साईजच्या पेपराला किंवा A3 साईजच्या पेपराला 2 रुपये शासनाने घ्यायला सांगितलेले आहेत. आता ते अधिकाऱ्यांनी काय करायला पाहिजे होतं, बाबा हे किती पेपर होत आहेत, एक पेपर आहेत, 2 पेपर आहेत, 10 पेपर आहेत, 25 पेपर आहेत. मग त्या पद्धतीने जर 50 पेपर होत असतील तर 50 पेपरांचे 2 रुपयाच्या हिशोबाने 100 रुपये होतात. मग पृष्ठसंख्या किती आहे हे तर कळवायला हवं होतं. हे तर निश्चित बरोबर आहे. शासन आदेशामध्ये सुद्धा सांगितलेले की 10व्या दिवसापर्यंत हे सगळं कळवा, म्हणजे किती पानं होतात, काय होतात, ही माहिती आपल्याकडे उपलब्ध आहे की नाही, या सगळ्या गोष्टींचा विचार करण्यासाठी 10 दिवस पुरेसे होतात. आणि म्हणूनच या ठिकाणी तुम्ही बघाल तर 4/4 रोजी आपण माहिती अधिकार अर्ज या ठिकाणी दाखल केलेला आहे. तर 25/4 पर्यंत म्हणजे पार 30 दिवस संपायला आलेत, तेवढ्या दिवसापर्यंत वाट कशाला बघायला पाहिजे होती हे सगळं कळवायला. तर हा कुठेतरी जाणून बुजून दिरंगाई होते आणि शासन आदेशांचं उल्लंघन या ठिकाणी झालेलं आहे. तर पुढे आपण बघूया दुसरा जो उल्लंघन झालेला आहे तो बघा, महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय मुंबई 11 ऑक्टोबर 2005ची अधिसूचना mahiticha adhikar अधिनियम 2005 या कायद्यासंदर्भात सामान्य प्रशासन विभागाने एक महाराष्ट्र शासनाचा राजपत्र प्रसिद्ध केलं आहे. अधिसूचना, त्या अधिसूचनेमधील कलम 4 माहितीबद्दलची फीनुसार एक A4 A3 आकाराच्या छायांकित पृष्ठांसाठी 2 रुपये निश्चित केलेला आहे. मित्रांनो, बऱ्याचशा अर्जदारांना हा प्रश्न पडतो किंवा ते नियम मागतात की खरंच सर यासाठी 2 रुपये शासनाने निश्चित केलेले आहेत का? जर 2 रुपये निश्चित केलेले असेल तर त्या संदर्भात नियम सांगा. तर हाच तो नियम आहे. या ठिकाणी तुम्ही बघाल परिपूर्ण नियम हा ठिकाणी या ठिकाणी आपण मांडलेला आहे. माहितीचे शुल्क अर्जदाराला कळवीत असताना पृष्ठांचा तपशील, त्याची फी तसेच टपाल खर्च असल्यास ते असे तपशीलवार कळवावी असे शासनाचे सुस्पष्ट आदेश असताना जनमाहिती अधिकारी यांनी कोणत्याही प्रकारे कायद्याचे पालन केलेले नाही व अर्जदाराला जाणून बुजून मानसिक त्रास देऊन जाणीवपूर्वक माहितीपासून वंचित ठेवलेले आहे. तर हे अशा प्रकारचं खणखणीत प्रश्न खणखणीत आपण म्हणणं आपण मांडलेलं आहे. या ठिकाणी पुढे अर्जदार जो आहे या ठिकाणी अतिशय इंटरेस्टिंग विषय हा शेवटचा जो विषय आहे तो बघा. या ठिकाणी जनमाहिती अधिकारी अर्जदारावर गुन्हे दाखल करायला निघाला आहे आणि प्रत्यक्षात त्यानेच मोठमोठ्या कायद्यांचं उल्लंघन केलेलं आहे आणि म्हणूनच सबब अर्जदार म्हणून माझी विनंती अशी की, म्हणजे अर्जदारांनी काय विनंती केलेली आहे बघा. नंबर 1, अर्ज दाखल केल्यापासून 30 दिवसांच्या विहित मुदतीत माहिती न देणाऱ्या जनमाहिती अधिकारी तथा ग्रामविकास अधिकारी यांच्यावर mahiticha adhikar अधिनियम 2005 कलम 20(1 नुसार दंड व कलम 20(2 नुसार शास्तीची कारवाई होण्यासाठी आपण माहिती आयुक्तांकडे शिफारस करावी. या ठिकाणी आपण जेव्हा प्रथम अपीलच जातो तेव्हा ते अधिकारी काय म्हणतात, आपण काय आपली विषय काय असतो, आपण अपील दाखल केल्या म्हटल्यावर त्याला शिक्षा झाली पाहिजे. परंतु प्रथम अपीली अधिकाऱ्याला शिक्षा करण्याचे कोणतेही अधिकार नसतात, पण त्याला शिफारस करण्याचे अधिकार असतात. मित्रांनो, या ठिकाणी जनमाहिती प्रथम अपीली अधिकारी हुशार आहेत, ते काय म्हणतात, सर साहेब असं होत नाही, आमच्याकडे काय ते अधिकार नाहीत, तसं तुम्ही म्हणते ते होऊ शकत नाही. परंतु तुमचा अधिकारी हे कायदेशीर तरतुदींचं उल्लंघन करतोय म्हणल्यावर तुम्ही वरिष्ठांकडे त्याची शिफारस करू शकता की त्याच्यावर दंडात्मक कारवाई व्हावी, त्यामुळे आपण अशी मागणी करायची. त्याच्यानंतर नंबर 2 बघा, जनमाहिती अधिकारी वर नमूद केल्याप्रमाणे कायद्यातील तरतुदींचे उल्लंघन केले असून त्यांना याबाबत कायदेशीर तरतुदींचे तंतोतंत पालन करण्याचे आदेश आपल्याकडून व्हावेत. या ठिकाणी हे आदेश तर करू शकतात, बाबा तू कायदेशीर तरतुदींचं उल्लंघन का करतोय, ज्याच्या पुढे असं करू नको, असा आदेश तर प्रथम अपील अधिकारी 100% करू शकतो. मग ते आपण या ठिकाणी म्हणलेलं आहे. बघा, सदर प्रकरणात मला योग्य न्याय न मिळाल्यास माहिती अधिकार अधिनियम कलम 18 नुसार तक्रार माननीय राज्य माहिती आयुक्तांकडे तक्रार दाखल करण्याचे अधिकार माझ्याकडे आहेत याची जाणीव जनमाहिती अधिकाऱ्यांनी आपण करून द्यावी. या ठिकाणी जो आदेश पारित करणार आहे प्रथम अपील अधिकारी, त्याच्यामध्ये त्यांनी म्हणायला पाहिजे की बाबा तू जर हे कायदेशीर तरतुदींचं उल्लंघन केलं तर पूर्णपणे अधिकार आहेत या अर्जदाराकडे की तो तुझी तक्रार करू शकतो, याची जाणीवसुद्धा प्रथम अपीली अधिकाऱ्यांनी करून द्यायची आहे. आपलाच माणूस आहे म्हणून पाठराखण करायची नाही आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा, पुढे जर बघाल तर सोबतच अर्जदाराला झालेल्या मानसिक, आर्थिक, शारीरिक व मानसिक त्रासापोटी अर्जदाराला माहिती अधिकार अधिनियम 2005 मधील कलम 19(8 पोटकलम ख नुसार रुपये 2 लाख नुकसान भरपाई मिळू शकते याची जाणीव संबंधित जनमाहिती अधिकारी यांना करून द्यावी. तर मित्रांनो, या कायद्यामधील या तरतुदीनुसार मानसिक त्रासापोटी नुकसान भरपाई मिळवून देण्याचे अधिकार हे माहिती आयुक्तांना असतात. या ठिकाणी ती अमाऊंट निश्चित केलेली नाही, परंतु मानसिक त्रास किती झालेला आहे याचा अंदाजसुद्धा कोणी लावू शकत नाही. आपण 2 कोटी टाकू शकतो, 10 कोटी टाकू शकतो, आपल्यावर आपल्याला मानसिक त्रास आहे झालेला आहे किती हे सांगू शकत नाही. मित्रांनो, मानसिक त्रासापोटी माणूस जीव दिला तर माणसाच्या जीवाची किंमत आपण किती लावू शकतो? तर मित्रांनो, हाच विषय आहे की 2 लाख रुपये आपण या ठिकाणी पद्धतशीर टाकलेले आहेत.
तर ही सुद्धा जाणीव ही प्रथम अपिली अधिकारी यांनी करून द्यायची आहे त्या जनमाहिती अधिकाऱ्याला. त्याच्यानंतर बघा, सोबतच शासन आदेश न पाळणे व mahiticha adhikar अधिनियम 2005 चे कलम 7(2) आणि कलम 7(8 चे उल्लंघन व State Information Commission Maharashtra reminder 3 number हा रिमाइंडर आहे त्यांचा 8 एप्रिल 2013 रोजी हा प्रसिद्ध झाला आहे. स्मरणपत्र त्यांनी दिले आहे. सर्व पब्लिक अथॉरिटी आहे, सर्व शासकीय प्राधिकरणं आहेत, म्हणजे शासकीय कार्यालय, त्यांना माहिती आयुक्तांनी आदेश केलेले काय तर माहिती अधिकार कायद्याची अंमलबजावणी करण्यास कोणत्याही सार्वजनिक प्राधिकरणांनी कसूर केले तर त्याची गंभीर दखल घेऊन कसूर करणाऱ्या अधिकाऱ्यांविरुद्ध भारतीय दंड संहिता 1860 कलम 166 नुसार गुन्हा दाखल करण्याच्या सूचना चीफ इन्फॉर्मेशन कमिशन महाराष्ट्र यांनी दिलेल्या आहेत. त्यानुसार संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याची शिफारस करण्यात यावी ही नम्र विनंती. या ठिकाणी जो पहिला विषय आपण पहिला मुद्दा मांडला होता की जनमाहिती अधिकारी माहिती अधिकार केला म्हणून आपल्यावर गुन्हे दाखल करायला निघालाय, तर प्रत्यक्षात तसं कोणत्याही प्रकारे गुन्हा आपल्यावर दाखल होत नाही. हा आपला मूलभूत कायदेशीर अधिकार आहे की आपण माहिती मागू शकतो, आपल्यावर कोणत्याही प्रकारे बंधन नाही. रीतसर कायदेशीररित्या आपण माहिती मागतो आणि आपल्यावर गुन्हे दाखल करायला तो जर निघाला असेल तर हे पूर्णपणे चूक आहे. मुळात त्याच्यावरच गुन्हा दाखल होईल. त्याने बऱ्याचशा गोष्टी, बऱ्याचशा कायदेशीर तरतुदींचं उल्लंघन केलेलं आहे आणि फौजदारी गुन्हा दाखल करण्याची तरतूदसुद्धा या ठिकाणी करून ठेवण्यात आलेली आहे. याची जाणीव त्याला झाली पाहिजे. म्हणून अशा प्रकारचा रीतसर खणखणीत म्हणणं किंवा म्हणणं कम तक्रार आपण प्रथम अपिलाच्या कामी हे मांडलं पाहिजे. या ठिकाणी येण्याप्रमाणे म्हणणे किंवा तक्रार आहे, या ठिकाणी ठिकाण वगैरे टाकून द्यायचं आहे. सोबतच या ठिकाणी माहिती अधिकार अर्ज आणि प्रथम अपील अर्ज आपण जो दाखल केला आहे तो जोडून टाकायचा आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा जो विषय होतो की मित्रांनो काय विषय होतो, या ठिकाणी आपण अर्ज केलं, हे सगळं सगळं म्हणणं केलं, नाही साहेब काय होत नाही, हे कोण बघत नाही, हे कोण बघत नाही. म्हणूनच काय करायचंय, ही संबंधित तक्रार आपण जेव्हा त्या पंचायत समितीमध्ये दाखल करतो त्याची एक प्रत माननीय मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्र राज्य यांना तुम्ही पाठवून द्यायचं आहे. का तर त्या अधिकाऱ्याला, जो विस्तार अधिकारी आहे त्याला कळतं की ह्यानी ही तक्रार ही एवढ्या कायदेशीर तरतुदींचं उल्लंघन झालेली, ह्यांनी काय केलं, ही प्रत मुख्यमंत्र्यांना सुद्धा दिलेली आहे कारवाईसाठी. कारवाई होईल नाही होईल आपल्याला नाही माहिती, पण मुख्यमंत्र्यांना द्यायचंच. त्यानंतर स्थानिक आमदार, बघा स्थानिक आमदारांना सुद्धा आपण हे पत्र द्यायचं की बघा आपल्या तालुक्यातील पंचायत समितीमध्ये ह्या दलिद्री कारभार चाललेला आहे, तुम्ही लक्ष द्या, या ठिकाणी आपण द्यायचं आहे. बघा माननीय गटविकास अधिकारी पंचायत समिती, या ठिकाणी काही वेळेला असं असू शकतं की विस्तार अधिकारी आणि गटविकास अधिकारी तर पटत नसेल, गटविकास अधिकाऱ्याला सुद्धा कळलं पाहिजे की आपला ग्रामसेवक काय करतोय, आपला विस्तार अधिकारी काय करतोय, तर म्हणूनच त्याला सुद्धा माहितीसाठी द्यायचं आहे. त्यानंतर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदला सुद्धा देऊन टाकायचं आहे.
की तालुका लेवलचे आपले अधिकारी किती दलिद्री कारभार करत आहेत हे सुद्धा त्यांना कळलं पाहिजे. त्याच्यानंतर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी हे जिल्हा परिषदची माणसं आहेत दोन्ही, या दोघांना सुद्धा देऊन टाकायचे आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी फौजदारी गुन्हा होतोय, फौजदारी गुन्हा घडतोय म्हणजे इंडियन पिनल कोड या ठिकाणी अप्लाय होतोय आणि म्हणूनच या ठिकाणी पोलीस निरीक्षक जो आहे तालुक्याचा, तालुक्याच्या ठिकाणी हा सुद्धा अर्ज द्यायचा आहे आपला की या ठिकाणी बघा फौजदारी ऑफेन्स घडतोय म्हणजे अधिकारी हे फौजदारी गुन्ह्याला पात्र होत आहेत म्हणून त्यांना सुद्धा एक प्रत द्यायची आहे. या सगळ्यांना प्रत दिल्याच्या नंतर संबंधित जे अधिकारी आहेत त्यांना प्रेशर तयार होईल, म्हणजे याच्यावर कारवाई करणारा शेवटी विस्तार अधिकारीच असला तरी तो विचार काय करणार, या माणसाने सगळ्यांना प्रत दिलेली आहे, उद्याला काय प्रॉब्लेम झाला तर माझ्या अंगाशी विषय यायला नको, आणि म्हणूनच याचा गांभीर्याने विचार करून निश्चितच तो कारवाई करायला पुढे धास्तावेल. मित्रांनो, अशी अतिशय अशा प्रकारची रितसर तक्रार आपण करू शकतो. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.